पेपर कुठला आहे माहिती आहे का आज?
कोणता आहे?
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं क्रिश भोईर ब्लॉग्समध्ये. तर आज चाललेलो आम्ही पेपरला. पाहू शकता आपली गाडी तिथे पार्किंगला लावली. तर जिकडे आपला जतीन भैर पण आहे, फाटकावर रेनकोट घालून आलता तो. तर आम्ही निघलेलो तेव्हा पाऊस बिऊस काहीच नव्हता. अचानक पाऊस आला ना, थांबायला लागला आम्हाला. अख्खा भिजले आम्ही, पाहू शकता. भावेश पण अख्खा भिजले. भावेश काय बोलतो मग, वाट लागले. आता बघू पेपराला टाइमवर पोहोचतो कोण ना आम्ही. पाऊस थांबत तसंच निघू आम्ही सुसाट इथून. पावसाला बरं थांब. आज मॅथचा पेपर खूप जोराने अभ्यास केला भावेशनी. भावेश बोलता अख्खा 25 पैकी 25 भेटतील आज. ब्लॉगचं नाव काय ठेवायला बोलतो?
पाऊस आला, आम्ही थांबलो.
ना ना, पेपराला गेलो लेट, केला फेल. अजून एक रामशेठचा विद्यार्थी दिसला आपल्याला. जाला जाला, आपणच राहिले इथं.
Meanwhile.
तर मित्रांनो, फायनली थोडा पाऊस कमी झाले, तर आम्ही निघलो पटापट. ए पटापट निघ, परत पाऊस येईल. अरे सीट पुसतं राहू दे, चल. स्क्रीनवर बघू शकता, फोन भिजले पार, कॅमेरा पाणी गेलं वाटतं. तर मित्रांनो चला बघू आता काय होतं. परत पाऊस आला तर परत थांबायला लागेल आम्हाला. हा बघा सिक्रेट टनल आपला, फेस वनचा सिक्रेट टनल. पाणी पाणी झाली सगळा. आपल्याला अजून एक मित्र भेटले आपला कॉमर्सचा, युवराज नर, युवराज मडवी आले फुल पॉवर मध्ये, पाहू शकता. मग एकदम ओके.
तुला बापूस गाडी गाव कसं जायला लागला? 11वी नव्हता देत.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
चल चल चल, भेटू college. पोचलं पोचलं, यो यो, कैलास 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 कैलास. थांबा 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 थांबा, जल्दी जल्दी जल्दी. तर घेतल्या फायनली पट्ट्या भावेशला. अरे मॅथचा पेपर द्यायला पट्ट्या नाही आणतात का तुला?
अरे तुटली काल होती.
असं आहे का? चल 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 चल, पेपरचा टाइम झाला. आलो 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 फायनली. तरी पाऊस आला, पोचले पोचले पाऊस आला बघा. मला मयुरेश आहे, जतीन आहे, हर्ष आहे.
आवाज घे ब्लॉग मध्ये वापस दाखवायचे.
काहीच पाहू शकता पार्थ आले. पार्थ कुठून आला?
मी आलो रोड कॉलेजची व्हायला. आमच्या इकडे जाम पाऊस होता.
म्हणजे पाऊस आम्ही पण भिजलो.
आवरा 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 पाणी भरलेलं हे मच्छर नुसते आयुष्य गांडीला. तर मच्छर धरायला लागले आम्ही.
आपला आमदार पण आहे, पाहू शकता. आज कुठला आहे पेपर माहित आहे का?
आज मॅथ्सचा पेपर आहे, बघू आता काय केलंय.
हा
आम्हाला फक्त गाड्यांचे कोटेशन विचारा तुम्ही, हे काहीच नका विचारू.
हा चला. अरे दुर्गेश पण भेटले, पाहू शकता. दुर्गेश काय बोलतो मग?
काय नाही, पेपरचा अभ्यास केलाय, तसंच चाललंय.
काय नाही, दुर्गेशला टेन्शन आलं पेपराचं.
इथं लॉक लॉक टेबल करून आले बस.
हा चालेल. तर आपला one and only hero from Tiger Badshah Mathur fan one and only पाहू शकता हर्ष कुटारकर. काय बोलतो मग आज मॅथचा फुल म्हणजे तू तर आपले मॅथचा टॉपर आहे हा, हर्ष काय बोलतोय?
काहीच आहे ना, काहीच काहीच आहे ना.
हा गप तू अक्का करून आले मॅथचा.
मॅथ्सचा काहीच आहे ना म्हणा. काय तोरा तोरा केली.
क्लासमध्ये टेस्ट व्हायचा झालेला अक्का किती आउट ऑफ भेटायचं प्रत्येक टेस्ट मध्ये माहित आहे का?
हो मग ऑटो भेटलं मग इथे.
मग इथं गप तू.
त्याला कॉलर टाईट व्हायला पाहिजे. ऑटो भेटतो.
आईला भावेश बघा किती अभ्यास करतो फुल. कोणीच अभ्यास नाही करी, भावेशच अभ्यास करतो.
आयुष्य
जोराने अभ्यास चालू.
काही ना टॉप मारणार.
नाही माहित आहे ना, अभ्यास नाही केला तर बापूस काही करील
धुरकूस मारेल धुरकूस.
ना. आपल्याला पुन्हा एकदा भेटले बादल, पाहू शकता. तर आज लिहिणारच का ना? त्या दिवस काय फिजिक्सचा पेपर ना 6 मार्काचा लिहिले ना, मग आज किती 2 मार्काचा?
हा. मुश्किल नाही.
मुश्किल नाही. मॅ पेपर कुठला आहे माहिती आहे का आज?
कोणता आहे? IT आहे ना?
IT ना मॅथचा पेपर आहे आज. काय व्हायचं बाबा. तर आपले क्लासमेट्स भेटले आणि स्वरूप पाहू शकता. बाबा किती अभ्यास करतोय तो, अजून फोनमध्ये अभ्यास चालूच आहे.
काय ना, आपलं फ्री फायर खेळत होता.
आईला भारी काम. नको नको, राहू दे राहू दे, भरोसा आहे तुझ्यावर. आर्यन शेलार काय बोलता?
क्रिश भाई, अभ्यास झाला का?
हा अभ्यास फुल ना, मॅथ्स म्हणजे आपला टॉपर मॅथ्सचा आपण.
अभ्यास झाला भाई, बघू कसं होते आता.
हा तुम्ही जिओ घेतले ना यावर्षी?
हा, जिओग्राफी घेतलाय बाय, समजत नाही.
हा मग जिओचे पेपरला परवा सुट्टी असेल तुम्हाला.
हा.
परवा जाऊ मग फिरायला. चल येतो कॉलेज कलती.
चालेल चालेल.
तर गाईस चला आता चाललो फायनली कॉलेजमध्ये पेपर द्यायला. बरोबर टायमावर पोचलो आम्ही.
2,000 years later.
भाई जा बघा पेपर आमचा. गाईस पेपर बघा.
अरे ते दोन्ही सेम होतं ना ते स्वरूप, ते दोन डायग्राम सर्किटवाले सेम होतं. हा ते 22 वेगळे लिहिले आणि 22 घंटा होला 22ला.
पेपर पूर्ण इझी होता. क्रिशला 25 भेटतील.
तर आता मित्रांनो आता मॅथचा पेपर सगळा लिहिला आम्ही, जाम खुश झाल्या हो. सगळे MCQ बिमसीक्यू सगळं राईट आले आपलं. आपला भावेश बागुल काय बोलता तुम्ही? तुम्ही किती लिहिले?
अरे सेक्शन बी सगळा सोडलाय. 10 मार्काचा लिहून आलोय.
काय फायदा, मी अक्का लिहिले.
10 मार्काचा लिहून काय करू आम्ही?
हो का? आईला आपला मथुर आले बाबा, पाहू शकता. अक्का पेपर लिहिले बोलतं, अक्का लिहिले बोलतो पेपर.
लवडा लवडा.
बाजूच्या पोरीसोबत गुलू
हे बघ,
ये बघ, बोल बोल बोल.
गुलू एकदम.
कसं माहिती सीन, आपलं पहिल्यापासून दिमाग चाललेला होता.
हा. तो आवाज बंद, आवाज बंद कर.
सगळे पेपरांना असं भारी मार्क, एकदम भारी 17-18 भेटतील, पण मॅथ्स मध्ये पास झालो, पास झाला आज काहीच नाही.
हा. हा. चला.
मग
मिनी तर अक्कल लिहिला पेपर, एक पण ना सोडला, सगळा लिहिला आज.
मग तू पोऱ्या कोणचा?
हो का? आता जाऊ दे आता. इकडे आपली पोरा जमले, पाहू शकता. आपली पोरा ना म्हणजे आपले मित्र जमले. अरे जतीन आले, जतीन, जतीन thank you. आपल्याला लास्टला MCQ चांगलं सकलं, त्याबद्दल thank you.
अरे भाई, मी त्या श्रेयाला विचारलं, तिने CDDDA बोलली.
हा. हा.
मी ना होतो लिहून आलो.
चीटिंग करता है तू.
आज तरी लिहिले का पेपर?
भाई, मला समजत नाही आयटीच्या पेपरमध्ये मॅथ्सचे क्वेश्चन कुठून आले.
हो का? मॅथ्सचा पेपर होता आज.
फाड के आयु पुरा पेपर.
फाडून टाकला.
अरे बोलतात ना, फाडून टाकला पेपर, तो फाडून टाकला पेपर एकदम.
हा. तुम्ही लिहिले का काय? त्यांचा कुठला होता?
ओसी.
ओसी. ओसी मग काय केलं मग? ओसी 3 मार्क्स.
काय पकवतोय बाई.
आपले हर्ष घरची गाडी बंद पडली वाटतं. काय झाला?
क्रिश जा, लाव जा.
लावू दे, लावू दे याला.
जा क्रिश, चल, एक्सपिरियन्स असतो तुला, एक्सपिरियन्स आहे सगळं.
लागला आता वाजवीला बुलेट. फाट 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 फाट. पाणी टाक, पाणी टाक, हात देऊ त्याचं. अरे आर्यन भाऊ तसे भेटले मग अख्खा पेपर लिहिले बोलते आज.
या बाबा, चुकीशी आहे ना, थांब.
पाणी
चुकीशी मॅम आज दुर्गा मॅम लागलेला आम्हाला.
हा.
आणि त्या वर्षी माझा तिसरा बेंच.
मी आला, गेम फिनिश.
वाट लागले.
मला लास्टचा बेंच असून पण मी काहीच ना करू शकत.
क्लास टीचरांचा पेपर होता आज, वाट लागणार आहे बेकार.
बायल्याने अर्धा पेपर सोडलाय.
अजून किती बाकी आहेत? दोन.
बायल्या तुम्ही कधी लिहिलास पेपर?
अरे दोन आहेत पण असं वाटतं 2 वर्षाचा पेपर
अक्का
मग 2 मार्काचा सुटला.
आहे.
किती किती?
दोनच.
दोनच मार्काचा सुटले. आम्ही 2 मार्काचा लिहिले.
तू ना बायल्या अख्खा लिहून बोलतो 2 मार्काचा लिहिलाय.
चालला चल. नाही पाहू शकता आर्यन पावशे भेटले. आर्यन पावशे काय बोलता मग? इथंच ऍडमिशन बोलतं? हा नक्की या मग, आम्ही वाटच बघतो तुमची.
नक्की. चला.
आमची वाट लागली ना बारावीला.
सांगेल ऐकला ना आमचा.
काही एक काही कवीस भेटले, पाहू शकता.
काय आहेत ना त्या.
कवीस कुठे गेलता? पेपर ना तुमचा? पेपर देऊन जायला ना परत गाडी घेऊन आला का? भारी का मग.
गाडी घेऊन आलो.
बॅग काचा पोलीस पकडत ना तुला? ना पकडत का? भारी का मग. चला मग, पाऊस वारा आला जोऱ्यानं, पोलीस आले.
परत पाऊस आलो हवेस. आता जाताना पण भिजायला लागलं वाटतं. आलं बा टेमटेम. चल चल जाऊ चल. गाईस, तर बेकार भिजले आता येता येता. नक्कीच आता ताप थंडी होईल वाटतं. आयटीचा पेपर विचारू, उद्या आयटीचा पेपर आहे. रस्ता पाहू शकता आपल्याला, रस्ते पण खूप घातक आहेत. डंपरवाले वाट लागले रस्त्यांची. आता इथून जायला लागेल तिकडून वाकलनच्या. वा, what is swimming pool. ना बा, रस्ता घातक आहे, आपण वाकलनच्याच जाऊ आता. थांब थांब, यायला होते.